पाठवून पाठवून जाऊ दे ना बाहेर. हां बस.
शुभ सकाळ मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण आहे ना पहारा मोहीमसाठी आलो आहे मित्रांनो आपण. की पहारा मोहीम म्हणजे मित्रांनो आहे ना गडाचं गडावर येऊन पहारा द्यायचं असतं. तर त्यासाठी सकाळीच आपण रात्री चालू आहे. रात्री विचार केला होता आपण काहीतरी शूट बनवूया, पण काही जमलं नाही. तर मित्रांनो जे आपल्या समोर दिसतंय ना ते matheran आहे ते इकडे, आणि इकडे बघा सूर्यनारायणाचं दर्शन झालं आहे. असं पण सकाळचं पण सनसेटचं शूट केलेलं आहे, ते पण पाहू शकता. आणि हे इथे पुढे माथेरानचं सर्व डोंगर आहे इकडे पुढे. आता हे आपले धारकरी बघा एकदम त्या गडाच्या आपलं जे तटबंदी बुरुज आहे तिकडे जाऊन उभे राहिलेले आहेत. हे तर पहिले आहे ना मित्रांनो, इथून जे गडाचं संवर्धनाचं काम होतं ना त्यासाठी तिथून डायरेक्टली हे रोपने मटेरियल इथं पोचवलं जातं, पाहू शकता. हे टॉय ट्रेनच्या ते बाजूला तिकडे आहे आणि तिथूनच माल पुरवला जातं इकडे. हे पण मित्रांनो आपले ब्लॉगरच आहेत. तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
मितेश म्हात्रे गड किल्ले भटकंती.
ओके, माझं Bharat badabe vlogs.
आणि तुमचं काय? Okay okay, like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो हे जे आहे ना आपलं हे मेन बुरुज आहे. चला तर तुम्हाला दाखवतो हे बुरुज वरून आणि पुढचा व्ह्यूही तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. आणि आपल्याला आहे ना इथे झेंडा लावायचा आहे आपला, म्हणजे जे आपला ध्वज आहे ते इथे बसवायचं आहे. चला तर तुम्हाला मी पहिलं दाखवतो वरून आपलं व्ह्यू.
हा डेंजर वाटत ना असा, पण इजे.
मित्रांनो जर प्ले पेब किल्ल्यावर यायचं असेल ना विकटगडावर, तर इथे दोन ऑप्शन आहेत. एक टॉय ट्रेनचा जे रस्ता गेला आहे ना सरळ ते गणपती मंदिर कड्यावरचा गणपती, तिथून एक जो वाट येते ती पेब किल्ल्यावर येते इकडे. आणि एक आहे ते फणसवाडी आहे त्या साईडने एक पायवाट आहे, ते पूर्ण ट्रॅकिंगचे आहे आणि ते थोडी जास्त रिस्की आहे, कारण माहिती नसल्यानंतर चुकायला जास्त होतं ते इकडे.
म्हणजे हा द्यायचा, थोडेसे पैसे द्यायचे आणि त्याच्या वरचा लेवल.
आत्ता पण आहे ना कड्यावरचा गणपती पाहण्यासाठी जाणार आहोत, कारण कड्यावरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता आपण रिटर्न येणार होतो इथेच पुन्हा. तर हां हां तर मी तुम्हाला इथं पाय स्लिप मारता येतं इथे खाली, हां खोलायचं ना. तर मित्रांनो चला पटापट आता आपण पटा तिकडे तुम्हाला दाखवतो वाट कशी आहे ती पण कड्यावरच्या गणपतीला जाण्याची. आणि त्या रस्त्याने मित्रांनो आपल्याला या किल्ल्यावर येता येतं पेब किल्ल्यावर, कारण पेब किल्ल्यावर येण्यासाठी दोन मार्ग आहेत ते मला असं पण पहिले मी सांगितलेलं आहे. हे बघा मित्रांनो, हे जे आपल्याला उतरायची आहे ती पहिलीच सीडी आहे इथे. अरे हो, तुम्हाला ही सीडी थांबा एक मिनिट, लय पट अजून. तर मित्रांनो आता आपण थोड्याच वेळात कड्यावरचा गणपती पाहणार आहोत. आता आपण बहुतेक पोचलो आहे. आपले पार्टनर अर्धे खूप पाठीमागे आहेत. चला तर तुम्हाला कंटिन्यू पुढे आहे बघा आपला कड्यावरचा गणपती. बघा तुम्हाला सर्व हे बघा समोर दिसते ना झेंडा, तेच कड्यावरचा गणपती आहे इथे. हे आहे ते आपल्या बोटासमोरचा कड्यावरचा गणपती आहे. बॅक साईडने पूर्ण दगडच वाटते, पण फ्रंटला गेल्यानंतर पूर्ण गणपतीचं तुम्हाला मूर्ती पाहायला मिळेल. चप्पल काढायला लागेल इकडे.
हे नाही, मला वाटलं असा रॉंग असेल पुरा
काय ते नाही ना, मग तेच तर बोललो ना, वरूनच क्लिअर दिसतं गणपती, खालून नाही.
अंतर.
हे जे समोर दिसते ना तिथून ती बेल दिसते ना, घंटा दिसते का मध्ये, तिथून क्लिअर दिसतं लोक. हां हां ते ट्रॅक आहे,
असं झालं का
तिथून एकदम क्लिअर दिसतं. चला तर मित्रांनो आता पहिलं आपण बाप्पाचं दर्शन घेऊया.
हे बघा मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. अरे बापरे. आणि हे आपले मूषक गणपती बाप्पाचे वाहन उंदीर मामा. हे बघा ना इकडे. चला तर आत्ता आपण थोडंसं बॅक साईडला जाऊया अजून, जेणेकरून आपल्या बाप्पाचं दर्शन होईल. हे बघा आपला बाप्पा इथून दिसते. पण जर का मित्रांनो बघा, जे तुम्ही जर येत असाल ना तर जे समोर बघा ते व्हाईट दिसतंय, <clears throat> जे मोरे बांधलेले आहे किंवा इथे मध्येच घंटे आहे, त्या बेल घंटापासून त्या झाडापासून समोर बघितलं ना एकदम क्लिअर तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन होईल. हे बा पहा एकदा पुन्हा, हा पूर्ण मित्रांनो एकाच द खडकावर बनलेला गणपती बाप्पाची मूर्ती आहे.
तो एक तो काय तो सोंडाई हा समजला. तो सोंडाई त्याच्या बाजूला आहे ना तो उरसालगड आहे. आणि हा पेटलेला
हो गावाला बसले तिकडं, हे काय इकडं, हे बघा एक पुढं बसलंय, हे काय, होय खराब झालेत नाही, खायला बघत होतो तर खराब झालेत. हे पहा मित्रांनो इकडे हुंबर आहेत, खायला खूप मस्त लागतात, एक प्रकारचं अंजीरच आहे, पण पूर्ण मुंग्याने भरलेले आहेत, होल पडलेत प्रत्येक हुंबराला, पाहू शकता. असती असते. हे बघा पाईप घेऊया की, बोलायची कॅपॅसिटी नाही आता. चला चला,
त्यांनी घाबरवत आले असतील, त्यामुळे भुकले.
हा कुत्र्यांना घाबरायचं, तो कुत्रा नोट करायचा त्यांना कधी पण.
नाही घाबरवलं त्यांनी, आवाज बिवाज दिला असणार, फेकला असणार काहीतरी, दगड बिगड फेकले असणार.
हा मग तेच मी बोलतोय. मग ते आपलं
तुला घरापर्यंत सोडेल, टेन्शन घेऊ नको.
चला बाय बाय, आता तुम्ही इथेच थांबा. आता चला आमच्यासोबत खाली. थांब रे, मला उतरू दे पहिला, नाही तर मला लकडशील खाली. अरे देवा, होय.
आम्ही घेऊन येतो, चला त्यांना.
काय माहिती याचा उपयोग काय वागायला येते.
ठीक आहे.
चौका चौका
अरे असते, अरे धुरला उदलला.
पालीकडे कोण नाही ना आता?
हे मित्रांनो आहे ना, हे तुम्हाला तुम्ही बाहेर निघताना दाखवेल मित्रांनो, ही गुफा आहे ते कशी आहे ते. आम्ही आतमध्ये शिरताना शूट नाही केलंय. तर हे बघा पूर्ण अशी आतमध्ये रूम आहे. आणि ही रूम किती बाय कितीची असेल अंदाजे?
तरी ही ही चार बाय चार बाय वी बरोबर वीस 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 चार बाय चार बाय दहा पंधरा चार बाय
तीन आणि इकडे दहा वीस का ते पण दहा पंधरा होईल अंदाजे. इकडे बघा
चार बाय पंधरा असेल.
चार बाय पंधरा असेल ना?
चार बाय पंधरा आहे.
पंधरा.
हा तर मित्रांनो हे आहे ना रूम चार बाय पंधराची आहे. आणि त्याचे टेक्स्चर बघा, टेक्स्चर बघा कसं आहे. हे हे जवळजवळ हे चार फूट आहे बघा इकडे दिस, चार पाच फूट आहे अंतर आहे परत इथून.
या या वाघाला बी घेऊन या.
साईज
दोन बाय
दोन बाय तीन.
दोन बाय तीनची आहे. आणि हे बघा कसं बनवलेलं आहे. त्याच्या पुढे नंतर सीड आहे आणि तो पॅच आहे तो जवळजवळ सहा फुटाचा पाच फुटाचा असेल. त्याच्यानंतर ना <clears throat> बाहेर निघाल तुम्हाला मी दाखवतो कसं आहे ते पुढे.
चला या खाली.
चला जायचं.
चला चला आता आपण
येत आहे का खाली का जायचं?
खूप सारे धूल उधळले आणि आपल्या घशात पण गेले. चला तर मित्रांनो आता आपण इथून एक्झिट करूया. ही गुफा तुम्ही पाहिलीच असाल. आता बघा हा पॅच तुम्हाला बोललो ना मगाशी, हा जवळजवळ पाच ते सहा फुटाचा पॅच आहे इकडे समोर हा. आता इथून आपण बाहेर निघतोय. आता बघा इथून हा चार बघा आता आपण मी उभा राहिलो इथे आणि अजून आपल्यावरती आहे, म्हणजे जवळजवळ दहा फूट ही हाईट आहे, पाहू शकता. पण ह्याच्यामध्ये सीड आहे, तर आपण या सीडीने आता वरती जाऊया. आता बघा इथून हा स्टेट आहे, थोडा क्रॉस आहे. बघा तर तुम्हाला दाखवतो आपण कुठं आतमध्ये गेलो होतो ते.
इथून असं कोणतं म्हणजे मावळे वगैरे राहत असेल इथून, असं इथून नाही ध्यान ठेवत असेल.
तर मित्रांनो आता आपण हा आपला ब्लॉग इथे संपवतो आहे. चला तर मित्रांनो पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.